नाशिक शहर विशेष गुन्हे शाखेने कामगिरी करत देशी बनावटीचं पिस्टल तसंच तीन जिवंत काडतुसांसह एका इसमावर कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये नाशिक शहरात अवैध धंदे करणारे, अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणारे तसेच अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याचं आदेशित करण्यात आलं. या अनुषंगाने बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी साडेसहा वाजेच्या सुमारास भगवान जाधव, दत्ता चकोर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार योगेश प्रल्हाद आहेर हा आशीर्वाद बिल्डिंगजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. त्याच्याकडे देशी बनावटीचं पिस्टल आहे. मिळालेल्या माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, दिलीप सगळे, चकोर सोनवणे, जाधव यांनी रवाना होऊन पळसे नाशिक रोड येथील आशीर्वाद बिल्डिंगच्या आजूबाजूला अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून साडेसात वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार एक इसम पायी चालत येताना दिसला. पथकाने चारही बाजूने त्याला घेरून ताब्यात घेतलं असता त्याचं नावगाव विचारता त्याने योगेश प्रल्हाद आहेर, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार मगरमाळा, रेल्वे ट्रॅक्शन गेटजवळ, एकलहरा रोड, नाशिक रोड अशी माहिती दिली. विशेष पथकाने त्याची अंगझडती घेतली असता त्रेचाळीस हजार रुपये किमतीचं देशी बनावटीचं पिस्टल, तीन जिवंत काडतुसं आढळून आली. त्याला ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी नाशिक रोड पोलीस ठाणे येथे आणून भगवान एकनाथ जाधव, नेमणूक विशेष पथक नाशिक शहर यांच्या फिर्यादीवरून शस्त्र अधिनियम कलम तीन ऑब्लिक पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या सूचना तसंच मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, हेमंत नागरे लाड, दिलीप सगळे, रंजन बेंडाळे, किशोर रोकडे, गणेश भामरे, डंबाळे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, रवींद्र दिधे, दत्ता चकोर, अनिरुद्ध येवले, बाळा नांद्रे, चंद्रकांत बागडे, चारुदत्त निकम राऊत, विठ्ठल चव्हाण सर्वजण नेमणूक विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी ही कामगिरी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.